चला, काल आपण सचिवाची कार्यपद्धती याच्यामधला पाचवा धडा चालू केला होता, तो म्हणजे ठेवी. काल आपण ठेवीची स्वीकृती कशी केली जाऊ शकते त्याच्याबद्दल हा तक्ता पाहिला होता. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कंपनीचे प्रकार, खाजगी कंपनी असेल तर ती आपल्या वसूल भाग भांडवल आणि मुक्त राखीव निधीच्या 100% पर्यंत सभासद, संचालक आणि संचालकांच्या नातेवाईकांकडून काय करू शकते, ठेवी स्वीकारू शकते. जसं उदाहरण दिलं होतं, 1 कोटी रुपयाचं जर वसूल भाग भांडवल आणि राखीव निधी असेल तर ते 1 कोटीपर्यंत काय करू शकतात, तो ठेवी स्वीकारू शकतात. पुढे सांगितलं सार्वजनिक कंपनी पात्र कंपनीशिवाय समजा तिचे 1 कोटी रुपयाचं वसूल भाग भांडवल आणि राखीव निधी आहे तर ती आपल्या सभासदांकडून, सभासद म्हणजे जे भागधारक आहे त्यांच्याकडून ती किती टक्के घेऊ शकते, 35% घेऊ शकते, म्हणजे 35 लाख रुपयापर्यंत घेऊ शकते. मी काल सांगितलं होतं की मागं काही ठेवी स्वीकारलेले आहे आणि त्यांची आतापर्यंत परतफेड झाली नाहीये, तर त्या जेवढे ठेवी स्वीकारले असतील त्या वजा करून बाकीच्या ठेवी स्वीकारता येतील. तर 35 लाख रुपयाच्या ठेवी ऑलरेडी स्वीकारलेल्या असतील तर आता नवीन ठेव स्वीकारता येणार नाही. नंतर सांगितलं होतं पात्र सार्वजनिक कंपनी, पात्र सार्वजनिक कंपनीची आपण व्याख्या पाहिली होती, ज्या कंपनीचं निव्वळ भांडवल बरोबर आहे ना, ते किती रुपयाचं आहे, 100 कोटीचं आहे, किंवा जिची उलाढाल 500 कोटीपेक्षा जास्त आहे, अशा कंपनीला आपण पात्र कंपनी म्हणालो होतो, एलिजिबल कंपनी. आणि त्या पात्र कंपनीचं किती घेऊ शकते ती सभासदांकडून 10% म्हणजे 1 कोटीचे 10% म्हणजे 10 लाख रुपये होतात का पहा. आणि आपल्या सामान्य जनतेकडून ती 25% म्हणजे 25 लाख रुपयापर्यंत ठेवी स्वीकारू शकते, म्हणजे ती 35 लाख रुपयापर्यंत ठेवी स्वीकारू शकते. आणि सरकारी कंपनी असेल, सरकारी कंपनीची व्याख्या सांगितली होती, ज्या कंपनीमध्ये केंद्र सरकारचे किंवा राज्य सरकारचे 51% किंवा त्यापेक्षा जास्त भांडवल गुंतवलेले किंवा दोघांनी मिळून 51% किंवा त्यापेक्षा जास्त भांडवल गुंतवलं असेल तर त्याला कोणती कंपनी म्हटलं जाईल, सरकारी कंपनी म्हटलं जाईल. अशा कंपनीला 35% जनतेकडून आवाहन करून ठेवी स्वीकारता येतात. त्याच्यानंतर पहा आपण ठेवीच्या स्वीकृती आणि अटीमध्ये ठेवीची रक्कम झाली, त्याच्यानंतर कालावधी झाला, आपण सांगितलं होतं कमीत कमी 6 महिने आणि जास्तीत जास्त 36 महिने एवढ्यासाठी तुम्ही ठेवी स्वीकारू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर मागता क्षणी ठेवी परत करता येतील अशा ठेवी कंपनींना स्वीकार करता येणार नाही. नंतर ठेवी सुरक्षित किंवा असुरक्षित असू शकतात. सुरक्षित ठेवी असेल तर कंपनीला त्याच्या मालमत्तेवर काय करावं लागेल, बोजा निर्माण करावा लागेल. नंतर ठेवीसाठी काय करावं लागेल, अर्ज करावा लागेल. कंपनी त्यासाठी तुम्हाला एक काय देते हो, विहित नमुन्यातला अर्ज देते. त्या अर्जामध्ये एक शपथ घ्यावी लागते तुम्हाला किंवा एक शपथपत्र द्यावं लागतं की जे कंपनीकडे मी ठेव म्हणून पैसा ठेवतोय तो पैसा माझाच आहे, मी कुणाकडूनही तो पैसा उधारीवर आणलेला नाहीये. नंतर सांगितलं होतं संयुक्त नावे, ठेवी आपण संयुक्त नावानं करू शकतो, पण जास्तीत जास्त किती नावं, 3च नावांच्या नावासाठी ठेवी घेता येते. नंतर सांगितलं होतं वारस, प्रत्येक ठेवीदाराला त्याची ठेवीच्या मागं वारसदार नेमण्याची अधिकार आहे. वारसदार कशासाठी नेमला जातो? उद्या ठेवीदाराचा मृत्यू झाला ठेवीची परतफेड करण्यापूर्वी, तर त्या ठेवीची रक्कम कुणाला देण्यात यावी याच्यासाठी नॉमिनेशन किंवा वारस देता येतो. नंतर सांगितलं होतं परिपत्रक आणि जाहिरात. कंपनी जर आपल्या सभासदांकडून ठेवी स्वीकारणार असेल तर परिपत्रक जाहीर करते, बरोबर, त्यांना परिपत्रक दिलं जातं. आणि जर ती जनतेकडून आवाहन करणार असेल तर त्याच्यासाठी काय केलं जातं, जाहिरात काढली जाते. आता पहा, परिपत्रक आणि जाहिरातीतील तपशील काल आपण पाहिला होता. नंतर परिपत्रक आणि जाहिरात प्रसिद्ध करणे. कंपनीच्या नोंदणी अधिकाऱ्याकडं तुम्ही परिपत्रक किंवा जाहिरात प्रसिद्ध करण्याच्या 30 दिवसापूर्वी त्याची नोंदणी कुठं करावं लागते, त्याची एक प्रत कुठं सादर करावं लागते कंपनीच्या नोंदणी अधिकाऱ्याकडं, आणि तिथून 30 दिवसानंतरच तुम्ही जनतेला आवाहन करू शकता किंवा आपल्या सभासदांना ते परिपत्रक वाटू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर सांगितली होती जाहिरातीची वैधता. मी जाहिरातीची वैधता सांगितली होती. जाहिरात तुम्हाला एकदा कंपनीच्या नोंदणी अधिकाऱ्याकडून ती जाहिरात अप्रूव्ह झाली किंवा तुम्हाला परवानगी मिळाली तर तिथून 6 महिन्यासाठी ती वैध असेल. आता ते 6 महिने कसे मोजले जातील? तुम्ही अर्ज केल्यापासून 6 महिने, बरोबर आहे ना, किंवा वार्षिक त्या ज्या आर्थिक वर्षात ते हे केलं होतं ते आर्थिक वर्ष चालू झाल्यापासून ती 6 महिने याच्यापैकी जे जवळ असेल, बरोबर आहे ना, तेवढंच. काल जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं, पहा 1/6/2025 ला आपण परवानगी घेतली, आता ती ऍक्च्युअल कुठपर्यंत वैध 31 डिसेंबर 2025 पर्यंत. पण ते आर्थिक वर्ष कोणतं आहे, 2025-26 आहे ना. तर हे आर्थिक वर्ष चालू कधी झालं, 1/4/25 ला. तर 1/4/25 6 महिने कुठं संपता येतो, 30/9/2025 ला. म्हणजे तुमची ही मुदत असेल, तुम्हाला ही मुदत लागू होईल असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. पुढं आता पुढचा पॉइंट पाहूया, मालमत्तेवर बोजा तारण निर्माण करणे. आता कंपनी जर सुरक्षित कर्ज रोखे विकणार असेल तर तिला आपल्या मालमत्तेवर काय निर्माण करावं लागेल, बोजा निर्माण करावं लागेल. सर का बोजा निर्माण करावं लागेल? हे सुरक्षित ठेवी आहेत. उद्या जर कंपनीनं ठेवीची रक्कम आणि व्याजाची रक्कम परत केली नाही तर कंपनीनं ज्या लोकांकडून ठेवी स्वीकारलेली आहे ते लोक, बरोबर आहे ना, किंवा जो ठेवी विश्वस्त असेल तो ती जी मालमत्ता आहे तो विकेल आणि त्याच्यातून आलेले पैसे पुन्हा कोणाला दिले जातील? ठेवीदारांना दिले जातील. म्हणून बोजा निर्माण केला जातो. तर काय सांगितलं पहा, ज्यावेळी कंपनी आम जनतेकडून सुरक्षित ठेव स्वीकारते अशा वेळी कंपनीने ठेव स्वीकारलेल्या तारखेपासून 30 दिवसाच्या आत सुरक्षित ठेव स्वीकारून ठेवलेल्या रकमेपेक्षा कमी नसलेल्या रकमेसाठी तिच्या मूर्त मालमत्तेवर बोजा निर्माण करते. मूर्त म्हणजे टेंजिएबल, जे डोळ्याला दिसतील, ज्याला आपण टच करू शकतो, स्पर्श करू शकतो, त्याला मूर्त म्हणतो आपण. ठीक आहे. सुरक्षिततेची किमान रक्कम ही ठेव विमाद्वारे समाविष्ट नसलेल्या रकमे इतकी असली पाहिजे. मालमत्तेवर बोजा हा ठेव विश्वस्तांच्या नावाने निर्माण केला जातो. बरोबर आहे. याच्यासाठी कंपनी काय करते? विमाही काढते. आता समजा कंपनी, लक्ष द्या, समजा कंपनीनं 100 कोटी रुपयाच्या ठेवी स्वीकारलेल्या आहे, किंवा एक उदाहरण घेऊया, 10 कोटीच्या ठेवी स्वीकारल्या. आता याच्यातून पहिला विमा कितीचा काढलाय ते वजा करा. समजा विमा काढलाय आपण 4 कोटीचा, आता उरले किती हो? 6 कोटी उरले का? या 6 कोटीसाठी तुम्हाला काय करावं लागेल? बोजा निर्माण करावं लागेल. कशावर? मूर्त संपत्तीवर, किंवा आपण काय म्हणू त्याला, इथं त्याला शब्द दिलाय पहा, मूर्त मालमत्ता. काय करावं लागेल? बोजा निर्माण करावं लागेल का? म्हणजे ती संपत्ती तुम्हाला जे ठेवी विश्वस्त आहे त्यांच्या नावानं करून ठेवावी लागेल, त्याचे कागदपत्र त्यांच्याकडे ठेवावं लागतील. कळलं का? ठीक आहे. पुढे काय सांगितलंय पाहता, ठेव विमा, ठेवीबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी 30 दिवस अगोदर विम्याची आवश्यकता भासल्यास कंपनी ठेवीचा विमा घेऊ शकते. आता कोणत्या ठेवीसाठी विमा घ्यायचा लक्षात घ्या. जर ठेवीची रक्कम अधिक व्याज एकत्रित बेरीज 20,000 पर्यंत असेल तर त्या रकमेच्या बेरजे एवढा विमा घेतला किंवा विमा उतरविता येतो. म्हणजे हे कोणते गुंतवणूक झाले लक्षात घ्या, हे छोटे ठेवीदार झाले का हो? बरोबर आहे का? आता ज्याची रक्कम व्याजासह 20,000 रुपये पाहिजे ते छोटे ठेवीदारच झाले ना, बरोबर आहे ना? तर अशा छोट्या ठेवीदारांसाठी कंपनीला काय करावं लागेल? त्याचा विमा काढावा लागेल. ठीक आहे, पुढं पहा काय सांगितलंय, पत मानांकन दाखला मिळविणे. आता पत मानांकन आपण गेल्या धड्यामध्ये शिकलोय. दोन संस्था आहेत, क्रिसिल आणि केअर. त्यांच्याकडून तुम्हाला काय करावं लागेल? पत मानांकन घ्यावं लागेल. मी या लक्षात घ्या, गेल्या धड्यामध्ये शिकवलंय. जर तुम्हाला लक्षात नसेल तर तुम्ही तो गेला धडा जाऊन काय करावं, चेक करा, त्याच्यामध्ये मी ते सगळं समजवलेलं आहे आणि मी क्रिसिल आणि केअर कसं काम करतात तेही दाखवलं होतं. ठीक आहे, पत मानांकन दाखला मिळवणे. ठेवी स्वीकारण्यापूर्वी प्रत्येक कंपनीला पत पात्रतेचा दाखला मिळवणे आवश्यक आहे. ठेवीची परिपत्रक किंवा ठेवीची जाहिरात प्रसिद्ध करत असताना त्यात त्याचा स्पष्ट उल्लेख करावा. म्हणजे तुम्हाला काय रेटिंग मिळाली आहे, काय पत मानांकन मिळाले, त्याची तुम्हाला काय करावं लागेल, तिथं लिहावं लागेल. का सर, का लिहावं लागेल? लक्षात घ्या, हे पत मानांकन कसं मिळतं? पहिले तर जे क्रिसिल किंवा केअर आहे ते कंपनीचं मागचं पूर्ण 4-5 वर्षाचा इतिहास चेक करतील, बरोबर आहे ना? ते कंपनीनं कुठं काही आर्थिक गुन्हे केलेले आहेत का, कुठं आर्थिक फसवणूक केलेली आहे का कुणाची, कंपनीचा नफा कसा चाललाय, बरोबर आहे, गेल्या 5 वर्षामध्ये नफ्याचे काय ट्रेंड चाललेत, कसा नफा चाललाय, कंपनीनं किती कर्ज घेतले, त्या कर्जाची कशी परतफेड केली आहे, कंपनीनं त्या कर्जाची परतफेड करण्यात कुठं कसूर केला आहे का, बरोबर आहे, कंपनी जे लाभांश घोषित करते ते बरोबर देते का, या सगळ्यांचा अभ्यास करून त्या कंपनीमध्ये किती रिस्क आहे किंवा किती धोका आहे याच्यासाठी ते काय करतात, तो मानांकन देतात. जसं ट्रिपल ए आहे, ट्रिपल ए म्हणजे काय हो, तुम्ही डोळे झाकून काय करू शकता, त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. पहा, हे गेल्या धड्यामध्ये इथं आपण पाहिलेलं आहे, पहा मी तुम्हाला दाखवतो. इथं हे पत मानांकनचं आपण पाहिलं होतं, टेबल होता. पहा हे आहे का, पहा बरं, हाच टेबल आहे का तो पहा बरं. तर हे पत मानांकन जसं इथं घेतलं होतं तसंच कशासाठी घ्यावं लागतं, ठेवीसाठी घ्यावं लागतं. याच्यावरून लोक निश्चित करतील की त्या कंपनीमध्ये आपण पैसे गुंतवायला पाहिजे की नाही. आता जसं तुम्ही जर पाहिलं तर क्रिसिल BA, CA, DA या कंपन्यांमध्ये तर तुम्ही पाहिलं तर पहा, या कंपन्यांमध्ये तर तुम्ही पैसा लावणं म्हणजे तुमचा पैसा बुडीत खातेच आहे, तो पैसा मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. पण जर तुम्ही इथं पैसे लावले ट्रिपल ए मध्ये तर त्या पैशाची सुरक्षितता सर्वात जास्त आहे, तुम्हाला ते पैसे 100% परत होणार आहेत, कळतंय का? तर त्याच्यासाठी तुम्हाला काय घेणं गरजेचं आहे, पत मानांकन घेणं गरजेचं आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि तुम्ही जी जाहिरात प्रसिद्ध करणार आहात किंवा जे परिपत्रक काढणार आहात त्याच्यामध्ये ते पत मानांकन काय ते नमूद करणं गरजेचं आहे. ठीक आहे.
कंपनीची निव्वळ संपत्ती, आर्थिक स्थिती, ठेव रक्कम वेळेत परत करण्याची क्षमता इत्यादीनुसार कंपनीला पत मानांकन दिले जाते. कंपनीला पत मानांकन दाखला दरवर्षी ठेवीच्या मुदती अखेर घेणे आवश्यक किंवा बंधनकारक आहे. ठीक आहे. पुढं आता ठेव परतफेड राखीव निधी खाते उघडणे. ठेव रक्कम स्वीकारणाऱ्या प्रत्येक कंपनीस ठेवीची रक्कम परत करण्यासाठी सूचित बँकेत ठेव रक्कम स्वतंत्र ठेव परतफेड राखीव निधी खाते उघडावे लागते. या खात्यात त्या आर्थिक वर्षात परतफेड करावयाच्या एकूण ठेवीच्या 20% रक्कम दरवर्षी 30 एप्रिल किंवा त्यापूर्वी वर्ग करणे बंधनकारक आहे. म्हणजे काय सर, समजा मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला 31 जुलै 2025 ला कंपनीला 10 कोटी रुपयाची ठेवींची परतफेड करायची आहे. काय करायची हो त्यांना? परतफेड करायची आहे. आता लक्ष द्या, अशी जेव्हा परतफेड करायची आहे तर काय सांगितलंय स्पष्ट. आता याचं आर्थिक वर्ष कधी चालू होणार आहे? 1 एप्रिल 2025 ला चालू होणार आहे का? तर याच्या याच्या कशाच्या, या 10 कोटीच्या, या 10 कोटीच्या किती टक्के म्हणाले पहा, तिथं सांगितलंय 20% म्हणजे रुपये 2 कोटी होतील का हो? 10 कोटीचे 20% किती होतात? 2 कोटी होतात का? आया ना, बरोबर आहे ना? तर हे 2 कोटी रुपये तुम्हाला काय करावं लागतील? त्या खात्याला वर्ग करावं लागतील. कोणत्या खात्याला? ठेवी परतफेड राखीव निधी खाते. त्या खात्याला तुम्हाला काय करावं लागतील होते? वर्ग करावं लागतील. सर 10 कोटी हे फक्त 2 कोटी करून कसं होईल? कंपनीला वाटलं की त्यांना पुन्हा त्या ठेवींची काय करायचं, रिन्युअल करायचंय किंवा पुनर्गुंतवणूक करायला घ्यायची, ठेवी पुन्हा स्वीकारायची आहेत लोकांकडून. तर कंपनी काय करते, ठेवी देण्याच्या एक महिना, ठेवीची परतफेडीच्या एक महिन्यापूर्वी त्यांना पत्र पाठवते की आम्ही तुमची ठेव या तारखेला परतफेड करणार, परत करणार आहोत. तुम्हाला जर या ठेवी आमच्याकडे कंटिन्यू करायचे आहेत किंवा पुन्हा ठेवायचे असतील तर याच्यासोबत दिलेला अर्ज पुन्हा भरून द्या. आता त्याच्यातल्या लोकांना जर व्याज पटत असेल आणि लोकांना माहित आहे की कंपनी खूप चांगली, पैसे बुडणार नाहीये, ठीक आहे ना. दरवर्षीचं मानांकन घेणं गरजेचं आहे. या वर्षीचंही मानांकन AAA आहे, म्हणजे पैसा बुडणार नाहीये. तर लोक काय करतील, त्या ठेवीला कंटिन्यू करतील की नाही, तिथंच म्हणतील ठीक आहे, जी रक्कम आज व्याजासह झाली ती पुन्हा गुंतवणूक करा. ठीक आहे. 10 ते 20% लोक असे असतात जे पैसे काय करतात, पुन्हा घेतात. तर त्यामुळे ते खाते करून त्याच्यामध्ये ते पैसे भरावे लागतील. पुढे काय सांगितलं पहा, खात्यातील रकमेचा विनियोग केवळ ठेवीची परतफेड करण्यासाठीच केला जातो, दुसऱ्या कोणत्याही कामासाठी ते वापरता कामा नये. ठीक आहे. आता खाली काय सांगितलंय पहा, ठेव पावती. ठेवीदाराकडून ठेवीची रक्कम प्राप्त झाल्यापासून किंवा धनादेशाचे शोधन झाल्यापासून 21 दिवसाच्या आत, अंडरलाईन करा, किती दिवसात ठेव पावती द्यायला पाहिजे, 21 दिवसाच्या आत ठेव पावती ठेवीदारास दिली पाहिजे. या पावतीत ठेवीदाराचे नाव, पत्ता, ठेवीची रक्कम, व्याजदर, ठेवीचा परतफेड दिनांक इत्यादी तपशील नोंदविण्यात येतो. या पावतीवर संचालक मंडळाने ज्या अधिकाऱ्यास स्वाक्षरी करण्याचा अधिकार दिलेला आहे त्याची स्वाक्षरी आणि कंपनीचा शिक्का उमटविण्यात येतो. क्लिअर आहे का? ठेव पावती द्यायची, त्याच्यामध्ये त्या ठेवीदाराचं नाव, त्यांना किती रक्कम ठेवीमध्ये ठेवली, त्याच्यावर व्याज किती आहे, त्याची ठेवीची परतफेडीची तारीख काय, त्या परतफेडीवर त्याची रक्कम किती होणार आहे, ती ठेव सुरक्षित आहे की असुरक्षित आहे, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर नमूद केलेल्या असते. कळलं का? आणि ते कोणाला देऊन टाकायला पाहिजे, त्या ठेवीदाराला देऊन टाकायला पाहिजे. ठीक आहे. आता ठेवींची नोंदवही कंपनीने स्वीकारलेल्या ठेवीसाठी किंवा आणि नूतनीकरण करण्यात आलेल्या ठेवीसाठी स्वतंत्र ठेव नोंदवही नोंदणीकृत कार्यालयात ठेवणे बंधनकारक आहे. या नोंदवहीत ठेव पावती दिल्यापासून 7 दिवसाच्या आत, अंडरलाईन करा, नोंदवहीत ठेव पावती दिल्यापासून 7 दिवसाच्या आत ठेवीदाराच्या नोंदी केल्या पाहिजे. त्यांचा एक रजिस्टर मेंटेन करायचं, बरोबर आहे, ठेव रजिस्टर ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे सगळे डिटेल्स, ठेवीदाराचं नाव, पत्ता, त्यांना किती रक्कम ठेवली, त्याच्यावर किती व्याज झालं, परतफेडीची तारीख काय, परतफेडीची मुद्दल काय, सॉरी मुद्दल काय होणार आहे, त्यावेळेस काय रक्कम द्यायची आहे, हे सगळे डिटेल त्याच्यामध्ये लिहायला पाहिजे. ठीक आहे. पुढं ठेव विवरणपत्र. ठेव स्वीकारणाऱ्या प्रत्येक कंपनीला प्रत्येक वर्षी विहित नमुन्यात, अंडरलाईन करा, 30 जून अखेर, रिकाम्या जागेमध्ये विचारलं जातं कोणत्या तारखेअखेर, 30 जून अखेर ठेव विवरणपत्र नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर करावे लागते. या विवरणपत्रात 31 मार्च अखेरच्या ठेवीच्या सर्व नोंदी करण्यात येतात. म्हणजे यावर्षी समजा 31 मार्चला आपण पूर्ण नोंदी केल्या तर या वर्षीचे जे ठेव पावतीचं जे रजिस्टर आहे किंवा जे हे काय म्हणू आपण त्याला, विहित नमुन्यात जे ठेव स्वीकार ते डिटेल्स आहे, ठेवीची जी माहिती आहे ती तुम्हाला 30 जून पर्यंत कुणाला द्यावं लागेल? कंपनीच्या नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर करावी लागेल. पुढं व्याज, वेळोवेळी रिझर्व्ह बँकेने दिलेल्या दिशानिर्देशानुसार ठेवीवरील कमाल व्याज अवलंबून असते. ठीक आहे, कमीत कमी किती व्याज द्यायचं आणि जास्तीत जास्त किती व्याज द्यायचं हे कोण डिसाईड करून देतो? Reserve Bank of India decide करून देतो. पुढं ठेवीची परतफेड ही ठेव मुदत संपण्या अगोदर केल्या जात असेल तर अशा वेळी अंडरलाईन करा, ठेव मुदत संपण्या अगोदर केले जात असेल तर निश्चित केलेल्या व्याजदरापेक्षा 1% कमी व्याजदर दिला जातो. म्हणजे काय सर, समजा तुम्ही ठेव ठेवली होती 10%, तुम्ही ठेव ठेवली होती 3 वर्षासाठी, आता तुम्हाला वर्षभरानंतरच पैशाची गरज आहे. तुम्ही कंपनीकडे गेले आणि कंपनीला सांगितलं आम्ही वर्षभर पैसे ठेवलेले तर आम्हाला पैसे परत पाहिजे, तर कंपनी तुम्हाला पैसे परत करेल, पण 10% जागी व्याज किती देईल? 9%च देईल. का? कारण तुम्ही जर प्री मॅच्युअर करत असतात, मुदत संपण्यापूर्वीच ठेव उचलत असतात, तर त्याच्यातून जे व्याज निश्चित झालं होतं त्याच्यातून 1% व्याज कमी केला जाईल. ठीक आहे. पुढं त्याचप्रमाणे ठेवीची मुदत संपलेली आहे आणि ठेवीदाराने ठेवीच्या रकमेची मागणी कंपनीकडे केली, परंतु कंपनीने परतफेड केली नसेल तर अशा थकीत ठेवीवर कंपनीला दंडासह 18% दराने परतफेड करण्याच्या तारखेपर्यंत व्याज द्यावे लागते. म्हणजे काय सर, समजा पूर्ण लक्ष इकडं, 1 जून 2025 ला कंपनीनं तुम्हाला 1 लाख रुपयाची ठेव परतफेड करायला पाहिजे होती, पण कंपनीनं ही ठेव परत केली तुम्हाला 1 ऑक्टोबर किंवा 1 सप्टेंबर 2025 ला केली. आता पहा किती महिने झाले हो? जून, जुलै, ऑगस्ट, 3 महिने झाले का? आता याच्यावर 18% 3 महिन्याचं काय लागल? व्याज लागल का? पहा बरं, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 3 1 3, 3 चौक 12, 4 1 4, इथे किती उरले हो? 250 उरले का? बरोबर आहे ना? आता 250 इंटू 18 4,500 रुपये हे तुम्हाला काय द्यावं लागेल? कोणतं व्याज? दंड व्याज. जे ते व्याज द्यायचं ते तर द्यायचंच आहे, आणि दंड व्याज म्हणून अजून किती रुपये ऍड होतील त्याच्यामध्ये? 4,500 रुपये ऍड होतील का पहा. कळतंय का? क्लिअर झालं का? तसंही वर्षाला 18,000 होतील, 1 लाखावर 18% म्हणजे 18,000, 6 महिन्याचे 9,000, 3 महिन्याचे 4,500 होतील की नाही पहा बरं. तेवढं व्याज तुम्हाला कंपनीला त्यांना परत करावं लागेल. ठीक आहे. आता अटी व शर्तीमध्ये बदल करण्याचा अधिकार. एकदा ठेव स्वीकारण्याबाबतचे परिपत्रक किंवा जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर कंपनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ठेवी स्वीकारण्याच्या किंवा परतफेडीच्या अटी आणि शर्ती ठेव विश्वस्त करार आणि ठेव विमा करारामध्ये कोणताही बदल करू शकत नाही. आता तुम्ही जाहिरात प्रसिद्ध करून टाकली, तुम्ही परिपत्रक देऊन टाकलं, त्याच्यामध्ये ज्या काही कंडिशन्स आहेत किंवा ज्या काही अटी शर्ती नियम आहेत त्याच्या अधीन राहूनच तुम्हाला ठेवींची स्वीकृती करावी लागेल. तुम्ही नवीन अट टाकता येणार नाही, नवीन शर्त त्याच्यामध्ये टाकता येणार नाही. ठीक आहे. पुढं आर्थिक विवरणापत्र बाबत खुलासा करणे. जर कंपनी ठेवी या संचालकाकडून प्राप्त झाल्या असतील तर त्याबाबतचा खुलासा माहिती आर्थिक विवरणपत्रात करावा लागतो. म्हणजे कंपनीनं संचालकाकडून ठेवी स्वीकारल्या असतील तर कंपनीला आपल्या जे काही बुक्स ऑफ अकाउंट्स आहेत, जसं profit and loss account, balance sheet वगैरे, त्याच्यामध्ये त्याची काय करावं लागेल, नोंद करावी लागेल, सेपरेट दाखवावं लागेल. पुढं जर खाजगी कंपनी असेल आणि तिच्या संचालकाच्या नातेवाईकांकडून ठेव स्वीकारली असेल तरीही त्याची माहिती विवरणपत्रात स्पष्ट करणे बंधनकारक आहे. पुढं काय सांगितले बा, शिक्षा कारवाई. कंपनीच्या अधिकाऱ्याने कंपनी कायद्यातील तरतुदींचे ठेवी स्वीकारण्याबाबत उल्लंघन केल्यास आणि तो दोषी आढळल्यास शिक्षेस पात्र ठरतो. महाराष्ट्र सरकारने गुंतवणूकदारांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी ठेवीदार संरक्षण कायदा 1999 हा संमत केला आहे. अंडरलाईन करा, कोणता कायदा आहे? ठेवीदार संरक्षण कायदा 1999. या कायद्याचे महाराष्ट्रातील कंपनीने उल्लंघन केल्यास ती शिक्षेस पात्र ठरू शकते. म्हणजे दोन जागी शिक्षा होईल, एक कंपनीज ऍक्ट 2013, कंपनी कायदा 2013 नुसार, आणि दुसरी जर महाराष्ट्राची कंपनी असेल तर तिला महाराष्ट्रातील ठेवीदार संरक्षण कायदा 1999 याच्या अंतर्गतही त्याला काय होऊ शकते, सजा होऊ शकते, त्याला पनिशमेंट होऊ शकते असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता पहा खाली काय सांगितलंय, जनतेकडून ठेवी स्वीकारण्याची कार्यपद्धत. आता ठेवी स्वीकारल्या जाते, त्याची कार्यपद्धत इथं दिलेली आहे. परीक्षेमध्ये कार्यपद्धत विचारली जात नाही. काय विचारलं जातं पहा, हे विचारलं जाईल. हे ना परिपत्रक आणि जाहिरात याच्यावर एकदा प्रश्न आलेला आहे. पहा धड्याच्या खाली एक प्रश्न दिलेला आहे. कोणता प्रश्न दिलेला आहे मी सांगतो तुम्हाला. हे पहा, हे एक प्रश्न विचारलेला आहे आणि हा एक प्रश्न विचारलेला आहे. कधी कधी विचारलेला आहे, एकच मिनिट सांगतो. लिहा, लिहून घ्या. मार्च 2025 मध्ये 4 मार्कसाठी हे विचारलेलं आहे. कोणतं? सर्क्युलर ऑर ऍडव्हर्टाइजमेंट जे आहे ना, 4 मार्कासाठी विचारलेलं आहे. कुठं विचारलेलं आहे सर, कसं विचारलेलं आहे? पहा तुमच्याकडं जस्टिफिकेशन मध्ये आहे. जस्टिफिकेशन म्हणजे काय हो? तर कारण स्पष्ट करा. हे पहा, हे ना, हे हा प्रश्न, हा जो प्रश्न आहे का हा विचारलेला आहे. कुठे गेलं ते? हे इथं हा प्रश्न विचारलेला आहे, तिथं लिहा तो प्रश्न. त्या धड्यातून असे 4-4 मार्काचेच प्रश्न विचारले. मार्च 25 मध्ये 4 मार्कसाठी विचारले, 4 मार्कासाठी प्रश्न विचारले.
कळतंय का? आता हे जे परिपत्रक वगैरे त्याच्याबद्दलच्या इथं पूर्ण अटी दिलेल्या आहेत. झालं. चला पुढं आता खाली काय दिलेलं आता ठेवी स्वीकारण्याची कार्यपद्धती पाहूया आपण.